अंधश्रद्धेतून सर्वाधिक शोषण ज्योती अदाटे शांतिनिकेतन कन्याशाळेत अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम देवाधर्मांच्या नावावर भोंदुबुवा लोकांची फसवणूक करीत असतात त्यात स्त्रिया मोठ्या प्रमाणात बरी पडतात त्यामुळे मुलींनी लहानपणापासूनच अशा अंधश्रद्धांपासून दूर राहिले पाहिजे असे मत सांगली अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्याध्यक्षा व माजी नगरसेविका ज्योती अधाटे यांनी व्यक्त केले शांती निकेतन येथील कन्या शाळेच्या वतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आयोजित अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरील व्याख्यानात त्या बोलत होत्या शाळेच्या मुख्याध्यापिका समिता पाटील अध्यक्षस्थानी होत्या ज्योती अधाटे म्हणाल्या समाजामध्ये बोंधू बुवा हे देव अंगातेने भूताने झपाटणे यांच्या आधारे लोकांचे शोषण करतात स्त्रियांच्या लैंगिक शोषणाच्याही घटना घडत आहेत त्याला स्त्रिया बळी पडतात त्यामुळे स्त्रियांनी अशा अंधश्रद्धांपासून दूर राहिले पाहिजे त्यासाठी लहानपणापासूनच मुलींवर वैज्ञानिक दृष्टिकोनाचे संस्कार केले पाहिजे अनेक मंदिर दर्ग्यामध्ये अंगातेने भूताने झपाटण्याच्या नावाखाली स्त्रियांना मारहाण केली जाते अनेकांचे आर्थिक शोषणही केले अशा अंधश्रद्धांच्या जोखडातून लोकांना मुक्त करण्यासाठी डॉक्टर यांनी जाधू टोणा विरोधी त्यांचा खून करण्यात आला त्यानंतर हा कायदा करण्यात आला या कायद्याच्या आधारे आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे भोंधुबुवांवर खटले दाखल करीत आहेत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने दाखल केलेल्या खटल्याचा निकाल लागून सांगली जिल्ह्यातील बुवाला पहिली शिक्षा झाली त्यामुळे अशा भोंधुवांविरोधात तक्रारी करण्यासाठी लोकांनी आता स्वतःहून पुढे आले पाहिजे नारळातून अग्नी निर्माण करण्याचा चमत्कार करून दाखवला अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गणेश मानस यांनी पेटता कापूर खाणे जिभेतून तार आरपार करणे मंत्र शक्तीने वस्तू गोड करणे टोकदार खिळ्यांवर झोपणे असे चमत्काराचे प्रयोग सादर केले यावेळी मुख्याध्यापिका समीदा पाटील यांनी मुलींनी अंधश्रद्धेच्या जोखडातून मुक्त होऊन वैज्ञानिक दृष्टिकोनाची कास ठरावी शांतिनिकेतनमध्ये प्राचार्य पी व्ही पाटील यांच्या संस्कारातून घडलेले अनेक विद्यार्थी आज लढाई करीत असल्याचे त्यांनी सांगितले शिक्षक अहमद रफीक मुल्ला यांनी आभार मानले ए यस धुमाल आर्यस पागनी यांनी संयोजन केले